नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सचिन खेडेकर सरांचं पहिल्यांदाच स्वागत Ratna Marathi Mediaवरती. पहिलाच योग आहे आणि नाटक आहे, भूमिका नावाचं नाटक येते आगामी रंगभूमीवरती 28 तारखेपासून. सर, नाटकाने तुमची निवड केली की तुम्ही नाटकाला निवडलं?
नाही, खरं नाटकाने माझी निवड केली. <laughs> आणि ते नाटक क्षितिजनी लिहिलं आणि मला चंदूनी वाचून दाखवलं तेव्हाच मला मनापासून आवडलं. पण माझ्याकडे जितकं काम आणि वेळेचा जो वेळ काढणं त्यासाठी, आणि तो काही नुसता तालमीचा वेळ काढणं असं नाहीये, तर प्रयोगांचा वेळ काढणं ही त्यातली सगळ्यात मोठी बाब होती आणि ती मी करू शकलो याचा मला आनंद आहे. आणि आपल्याकडे असं होतं की आपल्याकडे ह्या जिवंत कलेला इतका प्रेक्षकाश्रय आहे की ते पुन्हा एकदा मला अनुभवायचं होतं आणि करायचं होतं. म्हणजे प्रायोगिक नाटक मी तरीही सतत चालू ठेवलं, पण व्यावसायिक नाटकाची फक्त टाइमची कमिटमेंट सांभाळता येत नव्हती, ती ह्या वेळेला मनापासून मी लावून धरली आहे.
क्या बात. पण आम्ही असं ऐकतो की 20 वर्षानंतर जवळपास तुम्ही व्यावसायिक नाटक करतायत, पुन्हा एकदा रंगभूमीवर पुनरागमन करत आहात, तर स्थित्यंतर आहेत नाटकामध्ये.
हो हो हो.
आपल्या मराठी परंपरेला, मराठी नाटक परंपरेला खूप स्थित्यंतर येऊन गेले. या 20 वर्षात काय बदल झाले, काय स्थित्यंतर आले, काय वाटतं तुम्हाला?
नाही, ह्या 20 वर्षामध्ये मला असं वाटतं की बाकी सगळ्या क्षेत्रांपेक्षा मराठी नाटकामध्ये प्रेक्षक संख्या सातत्यानं वाढतच राहिली आणि आज त्यांच्यामध्ये असलेली प्रगल्भता ही कलाकारांना सतत एक चॅलेंज देत राहते की आता नवीन काय देणार आम्हाला, नाही आम्ही ते पाहिलं होतं, आम्ही हे पाहिलं होतं. तर तो जो विचारी प्रेक्षक वर्ग आहे तो आपल्याकडे मराठी नाटकाला लाभलेला आहे आणि म्हणूनच म्हणजे ती प्रेक्षक संख्या किंवा तो प्रेक्षकांचा आश्रय आहे म्हणून खरं तर नवीन नवीन कलाकार, नवीन नवीन लेखक हे मराठीमध्ये सतत येत राहतात आणि असे लिहिते हात आणि काम करणारे कलाकार आहेत.
निश्चितच निश्चित. भूमिका नाटक नावच आहे भूमिका, काय आहे भूमिका?
हो. एका नटाच्या आयुष्यात त्याला मिळालेली भूमिका जी त्याला जगता येते पण निभावता येते का, असा त्या नाटकाचा भाग आहे. माझ्या दृष्टीने नटाच्या आयुष्यावरती आहे म्हणून मला ते मनापासून आवडलं. आणि त्याची कास्ट खूप चांगली झाली आहे आणि आता प्रयोग आहे 3 दिवसांवर.
<laughs> क्या बात आहे.
<laughs>
पण असं होतं ना की अनेक कलाकार म्हणतात की बाबा कितीही त्यांनी काम केलेलं असलं, आयुष्यभर नाटक जरी केलेलं असलं तरी पहिल्या प्रयोगाला किंवा प्रत्येक नाटकाच्या पहिल्या प्रवेशाला धगधग होते.
हो. होतेच.
काय खुणावते तो तो अंधार, तो पडदा, काय खुणावतो साधारण?
नाही, आपल्याकडे असं होतं की आम्ही जसं म्हणतो ना की you should trust the process. आपण ज्यातनं गेलो त्या सगळ्या प्रत्येक प्रत्येक पायरीला, म्हणजे पाठांतराची पायरी, नाटक बसवतानाची पायरी, म्युझिक आल्यानंतर, मग कपडे आल्यानंतर, मग लाईट्स आल्यानंतर, या सगळ्या प्रक्रियेवर तुमचा मनापासून विश्वास पाहिजे. आणि ती प्रत्येक एक एक गोष्ट जशी जशी ऍड होत जाते तस तसं त्याचा रंग चढत जातो. तर ती जी प्रोसेस आहे ती आपल्याला तालमीतनच मिळू शकते. त्यामुळे तालमीशिवाय नाटक नाही होऊ शकत.
क्या बात आहे. आता तुम्ही तालीम म्हटलात म्हणून अनेक कलाकार असं म्हणतात की नाटक करणं हे त्यांच्यासाठी प्रॅक्टिसची गोष्ट आहे किंवा प्रॅक्टिस होते.
हो.
तुमच्यासाठी तसं काय आहे?
हो, अगदी पूर्णपणे. म्हणजे नाहीतर तुम्हाला इतका मोठा, म्हणजे आपण एकदा पडदा उघडला की तुम्ही प्रेक्षकांच्या समोर आहात आणि 3 तास समोरच आहात. तर हा जो भाग आहे हा तुला बाकी कुठल्या फॉर्मॅटमध्ये बघायला मिळत नाही.
निश्चितच.
आपण तुकड्या तुकड्यातली कला पाहण्यातच समाधान मानतो.
निश्चित. मगाशी तुम्ही भूमिका नाटक विषयी आणि त्यातल्या तुमच्या भूमिकेविषयी सांगताना असं माझ्या लक्षात येतंय की हा आजच्या काळातला नटसम्राट तर नाहीये.
नाही नाही, <laughs> अजिबातच नाही. उलट उलट आजच्या काळात नट किती कशा कशातनं जात असतो याचा खरा आरसा आज प्रेक्षकांना कळेल या नाटकात.
क्या बात आहे. मगाशी तुम्ही कमिटमेंटचा मुद्दा एक मांडलात. किती प्रयोगांचं कमिटमेंट आहे?
नाही, असं काही ठरलेलं नाहीये. <laughs> Thank you.
क्या बात आहे. पण खूप खूप शुभेच्छा नाटकासाठी. पुन्हा एकदा तुम्ही रंगभूमीत आलेला आणि अर्थात अख्खे प्रेक्षक वर्ग जो आहे तो धुमाकूळ घालेल्या नाटकासाठी.
अरे.
खूप खूप शुभेच्छा नाटकासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi media सोबत बोलला.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.